आज shegaonच्या गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्याहत्तर ला श्री देवीदास पातुरकर यांच्या घराबाहेर गजानन महाराज प्रकट झाले होते. एके दिवशी शेगावी प्रकट झालेले गजानन महाराज कुठून आले असा प्रश्न आजही अनेकांना पडतो. गजानन महाराज योनी वाचून प्रकट झाले होते, त्यामुळे गजानन महाराज कोणाचा तरी अवतार आहेत असं मानलं जातं. पण गजानन महाराज कोणाचा अवतार होते असा प्रश्न केल्यावर काही जण ते गणपतीचे अवतार होते असं सांगतात, काही जण ते स्वामी समर्थांचे अवतार होते असं सांगतात, तर काही जण ते दत्तप्रभूंचे अवतार होते असं सांगतात. म्हणूनच गजानन महाराज कोणाचा अवतार होते तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. बुलढाण्यातील एक महत्त्वपूर्ण श्रद्धास्थान म्हणजे shegaon, जिथे निवास करतात shegaon राणा गजानन महाराज. गणगण गणात बोते हा त्यांचा आवडता मंत्र. ते सदा या मंत्राचा जप करत, त्यामुळेच त्यांना गिणगिणे बुवा, गजानन महाराज अशी नावे पडली असं काही जण सांगतात. तर वऱ्हाडातील भक्त त्यांना प्रेमाने गजानन बाबा असं म्हणतात. सुमारे बत्तीस वर्ष गजानन महाराजांनी भक्तजनांना shegaon परिसरातून मार्गदर्शन केले. चैतन्यमय देहाने सर्वत्र संचार केला. दिगंबर वृत्तीच्या गजानन बाबांनी विविध चमत्कार करून अनेकांना साक्षात्कार घडवला आणि लोकांना भक्ती मार्गाचे महत्त्व पटवून सांगितले. श्री गजानन महाराज हे अत्यंत परमोच्च स्थितीला पोहोचलेले महान संत होते. मानवांचा उद्धार करणाऱ्या गजानन महाराजांचे जीवन हे एक मोठे गूढच म्हणावे लागेल. आज त्यांचा प्रकट दिन आहे, पण आजही ते कुठून प्रकट झाले, shegaon मध्ये प्रकट होण्यापूर्वी ते कुठे होते अशा अनेक प्रश्नांची कोणतीही ठोस उत्तरे उपलब्ध नाहीत. पण त्यांनी भक्तांचा कसा उद्धार केला याबद्दल मोठी माहिती उपलब्ध आहे. भक्तांचा उद्धार करण्याची त्यांची स्वतःचीच अशी एक विशिष्ट शैली होती. काहीच न बोलता ते सर्व काही बोलून जातात आणि काहीच न सांगता ते सर्व काही सांगून जातात असा अनुभव गजानन बाबांचे भक्त सांगायचे. सर्व भक्तांवर कृपेचे छत्र धरून ते भक्तांना चिंतामुक्त करतात असा सर्व भक्तांचा अनुभव आहे. तर परमोच्च स्थितीला पोहोचलेले गजानन महाराज नेमके कोणाचा अवतार होते ते आता पाहूयात. गोष्ट आहे स्वामी समर्थांच्या काळातील. तेव्हा स्वामी समर्थांच्या भेटीस आलेल्या एका अठरा एकोणीस वर्षाच्या मुलास त्यांनी गणपती असे म्हटले आणि नंतर त्याला कपिलधारेला तपश्चर्या करण्यास पाठवले होते. आणि स्वामी समर्थांच्या भेटीस आलेला हाच मुलगा म्हणजे गजानन महाराज असल्याचे काही जण सांगतात. त्यामुळेच shegaonचे गजानन महाराज हे गणपतीचा अवतार असल्याचं अनेक जण मानतात आणि म्हणूनच त्यांचं नाव गजानन आहे, जे गणपतीचं नाव आहे असा संदर्भ दिला जातो.
पण जर ते गजानन महाराज होते असे गृहीत धरले तर बारा वर्षांच्या तपश्चर्येनंतर त्यांचे वय तीस वर्ष व्हायला हवे होते. मात्र गजानन महाराज प्रथम shegaon मध्ये प्रकट झाले तेव्हा त्यांचे वय अठरा वर्षच होते. त्यामुळे श्री स्वामी समर्थांनी गणपती म्हटलेला मुलगा निश्चितपणे श्री गजानन महाराज नव्हते असं म्हणता येतं. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आणि श्री गजानन महाराज यांच्यात अनेक प्रकारे साम्य आढळते. दोघेही परमहंस संन्यासी होते, दोघेही अजाणबाहू होते, दोघेही अत्यंत गूढ बोलत ज्याच्या समोरच्यांना अर्थ कळत नसे. त्यामुळे स्वामी समर्थ व गजानन महाराज यांच्यामध्ये आढळणाऱ्या या साम्यामुळे अनेक जण गजानन महाराज अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे अवतार असल्याचं सांगतात. मात्र साधारणपणे गजानन महाराज स्वामी समर्थांच्या समाधी घेण्याच्या काही दिवस आधीच shegaon त प्रकट झाले होते. त्यामुळे गजानन महाराज अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे अवतार असल्याचे देखील ठोसपणे सांगता येत नाही. दरम्यान स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे गुरु असावेत असं काही जण सांगतात. श्री स्वामी समर्थांच्या शिष्यांनी स्वामींचे मठ स्थापून त्यांचा संबंधित प्रांतात प्रचार केला. स्वतः स्वामी मात्र सर्वत्र फिरत असताना देखील कधीच स्वतःचा प्रचार करत नव्हते. त्याचप्रमाणे श्री गजानन महाराज देखील सदैव सर्वत्र फिरत असत, मात्र त्यांनी कधीच स्वतःचा किंवा स्वामी समर्थांचा प्रचार केला नाही. यावरूनच स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे गुरु नसावेत, उलट गजानन महाराज हे नाथ संप्रदायातील दत्तगुरूंचे अवतार असावेत असा अंदाज लावला जातो. स्वामी समर्थ व गजानन महाराज या दोघांचे चरित्र वाचल्यावर त्यांच्यातील साम्य प्रकर्षाने लक्षात येते आणि हे दोघे भौतिकदृष्ट्या दोन दिसले तरी प्रत्यक्षात एकच असावेत असे वाटते. म्हणूनच जिथे स्वामी समर्थांना दत्तात्रय अर्थात आपल्या श्री गुरुदेव दत्त यांचा अवतार मानलं जातं, त्याचप्रमाणे गजानन महाराज देखील श्री गुरुदेव दत्त यांचेच अवतार आहेत असं सांगितलं जातं. तर या सांगण्यामागे असलेल्या दृढ कारणामुळे अनेक जण गजानन महाराजांना दत्तगुरूंचेच अवतार मानतात. आता गजानन महाराज नेमके कोणाचा अवतार होते असं अगदी ठामठोकपणे सांगता येत नाही. याबाबत प्रत्येकाच्या वेगवेगळ्या श्रद्धा आहेत. मात्र याचा गजानन महाराजांच्या भक्तांवर व त्यांच्या श्रद्धेवर काहीही परिणाम झालेला नाहीये. तर तुम्ही कधी shegaonला जाऊन गजानन महाराजांचं दर्शन घेतलंय का ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.